मी सदाशिव ढाकणे पोलीस ठाणे नेमणूक आसनाबाद जोपर्यंत देवेंद्र फडणवीस साहेब एकनाथ साहेब आणि दादा पवार साहेब तुम्ही प्रसारमाध्यमावर लोकांना आश्वासन देणार नाही आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजघाण्याचा योग्य तो, योग्य तो, तो मान सन्मान मिळेल असं पद मिळणार नाही तोपर्यंत मी चार तासाचा अवधी देणार आहे नाहीतर नसता मी यावरून उडी मारून माझं आत्मदहन करणार आहे आणि विशेष म्हणजे राजे माझ्या जातीचे नाही ना माझ्या ना मतदारसंघातले आमदार नाही फक्त मी महाराजांचा एक मावळा म्हणून मी एक ओबीसी बांधव माझ्या मराठा बांधवांनो हरवेळेस छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राजघराण्याला डावल्या जातं मी ही भाजपा समर्थक आहे परंतु शिवाजी महाराज यांचे वंशज यांना जर योग्य ते मान सन्मान आणि उद्या कॅबिनेटमध्ये चांगलं पद मिळालं नाही आणि या तिघांनी जर घोषणा केली नाही दोन तासामध्ये तर मी माझ्या जीवाचं बरं वाईट करीन माझं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि माझं प्रेरणास्थान माझे सर्वस्त काही राजे भोसले त्यांना समर्पित हॅलो हां नमस्कार, आगे नमस्कार।, आगे नमस्कार।, नमस्कार।, आगे नमस्कार।, नमस्कार। एक लक्ष हो संजय सदाशिव ना काही नाही ऐका ऐक नाही का आयुष्य एकदाच येतं आणि कोणाचं आयुष्य एवढं स्वस्त नाही त्यामुळे तुमचं आयुष्य एवढं स्वस्त नाही तुमच्या भावना मला कळाल्या हे काय असेल ते नंतर बघू ना तुम्ही एकदा मला भेटायला या आत्मधन आणि हे आणि ते वर्ण अहो तुम्ही हे असेल ते पण हे चुकीचं आहे तुम्ही जरा खाली या मला अहो सगळं मान्य नाही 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 एक लक्षात घ्या एक मिनिट मिनिट प्लीज मराठी स्पर्धा प्लीज मेहरबानी करून त्यावेळेस पण शिवाजी महाराजांना अपेक्षित नव्हतं आणि आम्हाला पण मला पण अपेक्षित नाही तुम्ही या अहो हे चालणार जडं उद्धार चालत असतात एवढं काय द्या आता लोकशाही आहे नाही नाही एक मिनट तुम्ही माझं ऐका तुम्ही मला भेटायला मी आहे इथं कधी तुम्ही सांगाल हे आता फक्त कसं आहे आमचं अधिवेशन पण चालू आहे तर एवढं एक होतं पंधरा एक दिवस पण तुम्ही आता मेहरबानी करून डोक्यात दुसरा काय विचार आणू नका आणि माझी माझी पर्सनल रिक्वेस्ट आहे इथे इथूनच असताना नमस्कार घालतो तुम्हाला असं काही करू नका आज तुमचं कुटुंब आहे ते सगळं कुटुंब कुठं कुटुंब आहे तसं नाही त्यांना मग कोण आहे पुढं मला सांगा ना येण्यासारखं त्यांना कोण त्यांनी कोणाकडे बघून जगायचं असं होत नाही ना नाही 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 शपथ आहे तुम्हाला तेवढं जे असेल ना तेवढं तुम्ही हे करा बसून अरे नाही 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 काय नको ते डोक्यात आणू नको प्लीज तुझ्या पाया पडतो बघा तसं नाही तसं काय आणू नको जरा उत्तर खाली नाही तर बरं बरं ठीक आहे ओके प्लीज हो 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 असू दे काय करू शकले असते का नाही त्यांनी एक दिशा दिली एक विचार दिला एक पुरोगामी विचार दिला लोकांच्या सेवेचा विचार दिला आणि त्यात तुमच्या सगळ्यांचे म्हणजे तुमचे सगळ्यांचं सिंहाचं वाट आहे महाराजांचं तर आहेच पण त्याचबरोबर जेवढे महा संपूर्ण जेवढे त्यांचे स वेगवेगळ्या जाती जमातीतले जे लोक होते त्यांनी कधी सर्व समभाव या भाव भावनेतलं ऐका माझं ऐका एक मी तुम्ही बोलू नका दोन मिनटं आहे मला संपूर्ण मग त्या हिशोबाने आज त्यांची तुम्हाला शपथ देतो की तुम्ही येतं खाली उतरा मग आपण बघू बसू नका त्यातून मार्ग काढू नका एवढं काय पद काय आज तुम्ही एवढं मला तुमच्या सगळ्यांनी माझ्या तुमच्या मनात मला पद दिलं याच्यापेक्षा मोठं काय मला पद नकोच आहे कुठलं पद पद त्यांनी निघतं चला ओके भेटू मग ओके हो ओके ओके कधी पण फोन बाबा कधी ठीक आहे कधी उद्या या ना सातारला मी उद्या या परवा या कुठे तु, तुम्हाला तु, तसं तु, जमवून सोयप्रमाणे तुम्ही या मी आहे ओके ठीक आहे ओके ठीक आहे